श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे सर्वपित्री अमावस्या. वर्षातून एकदाच हा दिवस येत असतो. आपला आपल्याला माहिती आहे पितृ पंधरवाड्यामध्ये पित्रांना विशेष असे महत्त्व असते आणि हा जो पितृ पंधरवाडा आहे तर तो आपल्या पित्रांना समर्पित आहे. त्यांचा आशीर्वाद जर आपल्यावर नसेल तर आपल्या जीवनामध्ये सतत अडचणी आणि संकट येत असतात आणि आपल्याला पितृदोष लागू शकतो. आणि जर एकदा हा पितृदोष निर्माण झाला तर आपली प्रगती होत नाही, घराची भरभराट होत नाही, तसेच मुलांची सुद्धा प्रगती होत नाही, व्यवसायामध्ये सुद्धा अडचणी निर्माण होतात. तर असा हा पितृदोष जर आपल्याला लागला असेल तर आपली कधीच प्रगती होत नाही. तर यासाठीच आपल्याला पितृपक्षामध्ये आपल्या पित्रांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान करायचे असतं. आता तुम्हाला काही अडचण असेल किंवा काही कारणांमुळे तुमच्याकडनं पितृपक्षामध्ये काही सेवा करणं शक्य झाले नसेल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला सुद्धा काही उपाय, त्याचबरोबर श्राद्ध विधी त्यांचा करू शकतात. सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी आपल्याला कावड्याला, कुत्र्याला आणि गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून आपला पितृदोष जो असेल तो नाहीसा होईल. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, पितृदोषामुळे माणसाच्या जीवनामध्ये खूप अडचणी आणि संकटे येऊ शकतात, तसेच मानसिक ताणतणाव सुद्धा निर्माण होतात. आपल्या कुंडलीमध्ये जर पितृदोष निर्माण झाला तर आपण त्यांचे निवारण करण्यासाठी बऱ्याच गोष्टी करत असतो. आपण देवाचे कितीही केले, पूजा पाठ केले तरी सुद्धा आपल्यावरचा पितृदोष जो आहे तो नाहीसा होत नाही. देवही त्याला काही करू शकत नाही आणि आपल्याला पितृदोषाचा सामना हा करावा लागतो. पितृदोष हा का निर्माण होत असतो तर आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचे निधन झाले असेल, त्यांचे शेवटचे विधी जे आहे ते विधिपूर्वक केले गेले नसतील तर पितृदोष हा निर्माण होत असतो. तसेच एखाद्या कुटुंबातील व्यक्ती अकाली गेली असेल तरी सुद्धा आपल्याला पितृदोष हा निर्माण होत असतो. पितृदोषामुळे आपल्या आयुष्यामध्ये काही चांगले होत नाही, विवाह लवकर होत नाही, संतती प्राप्त होत नाही, तसेच वैवाहिक सुख सुद्धा मिळत नाही, आरोग्याच्या समस्या निर्माण होतात, घरामध्ये सतत आजारपण असते, उद्योगधंद्यामध्ये फायदा होत नाही, आर्थिक अडचणी येत असतात. तर असं जर तुमच्या बाबतीत सुद्धा होत असेल तर नक्की सर्वपित्री अमावस्येला कुत्र्याला, गाईला आणि कावड्याला एक वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे. या तिघांना जे आपण वस्तू देणार आहे ते तीन वेगवेगळ्या वस्तू आहेत. तुम्ही फक्त कुत्र्याला खाऊ घाला तरी सुद्धा चालेल किंवा मग तिघांना जर खाऊ घातलं तरी सुद्धा चालेल. या तिघांना जर तुम्ही ही वस्तू खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. आता हेच का कुत्रा, कावडा आणि गाय, तर आपण जेव्हा पितृपक्षामध्ये पशुपक्षींना अन्नदान, पाणी देत असतो तर आपल्याला यांचे विशेष लाभ होत असतात. आपल्या घरामध्ये सतत कलह, वादविवाद होत असेल, घरातील वातावरण चांगले जर राहत नसेल तर तुम्ही ही वस्तू त्यांना खायला घातली तर आपल्या घरातील वातावरण जे आहे ते शांत वातावरण होत असतं. आपल्या घरामध्ये शांत वातावरण निर्माण होत असतो. आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होतात, त्यांची नाराजी दूर होते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो.
आपल्या घराचे जे काही प्रॉब्लेम आहे, संकट आहे ते सुद्धा दूर होतात. तर आपल्याला हा उपाय जो करायचा आहे त्यामध्ये कुत्र्याला काय खाऊ घालायचे आहे, तर बघा कशा पद्धतीने खाऊ घालायचे आहे. तर बघा, ज्या पित्रांचा मृत्यू ज्या तिथीला झाला असेल त्या दिवशी आपण त्यांचं श्राद्ध तर्पण करत असतो आणि हे जर तुम्ही केलं असेल तरी सुद्धा तुम्हाला उद्या हा उपाय करायचा आहे. तुम्हाला या दिवशी लवकर उठायचे आहे, तर यामध्ये तुम्हाला पोळ्या बनवायच्या आहे. यामध्ये कणिक मळताना मीठ घालायचं नाही आणि पोळी करताना एक पोळीमध्ये तुम्हाला गूळ किंवा साखर घेऊन जसे आपण पुरणपोळी बनवतो तसे तुम्हाला पोळी बनवायची आहे. आणि ही पोळी तुम्ही जर सकाळी बनवली तरी सुद्धा तुम्हाला हे पोळी जे आहे ते बारा ते एक यामध्येच तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचे आहे. ही जी वेळ आहे ते पितरांसाठी शुभ मानली जाते. यामध्ये ही जी पोळी आपण बनवणार आहे तर ती पोळी तुम्हाला भाजताना याला मोहरीचे तेल तुम्हाला लावायचे आहे आणि ही जी पोळी आहे हे हातात घेऊन आपल्या पितरांचे स्मरण करून काही चूक झाली असेल त्यांना क्षमा मागून प्रार्थना करायची आहे. म्हणजे म्हणायचं आहे की तुमच्या बाबतीत तुमचे अंतिम विधी करण्यामध्ये जर काही चूक झाली असेल तर आम्हाला क्षमा करावी आणि तुमचा आशीर्वाद आमच्यावरती राहावा, तुम्ही आमच्यावरती प्रसन्न व्हावे. तुम्ही आमच्यावरती नाराज असाल तर ही नाराजी दूर व्हावी आणि आपल्या घराचं चांगलं करावं अशी तुम्हाला क्षमा प्रार्थना करायची आहे. यानंतर आपल्याला काळ्या कुत्र्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. काळ्या कुत्र्याला अतिशय महत्त्व आहे पितृपक्षामध्ये, पण जर काळ्या कुत्र्याला नसेल तर तुम्ही दुसऱ्या कुत्र्याला सुद्धा खाऊ घालू शकता. कुत्र्यांना जलतत्वाचे प्रतीक मानले जाते आणि जलतत्व हे पंचतत्वांपैकी एक आहे. जेव्हा आपण पितरांना भोजन देतो तेव्हा ह्या पंचतत्वांना खूप महत्त्व आहे. तसेच कुत्र्याला यमदेवाचे दूत सुद्धा मानले जाते. असे म्हणतात की यमदेवाची दोन कुत्री आहेत, यामुळे पितृपक्षामध्ये आपण कुत्र्यांना जर अन्न दिले तर शिवपुराणाच्या आधारे कुत्र्यांना अन्न देताना आपण म्हणायचे आहे की यमदेवाच्या मार्गाने अनुसरण करणारे श्याम आणि सबल नावाचे दोन कुत्रा आहेत, त्यांना मी हा भोजनाचा भाग देत आहे, त्यांनी तो स्वीकार करावा. तर असे मात्र आपल्याला आवर्जून म्हणायचे आहे, त्या कुत्र्यांना आपल्याला नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कुत्र्याला अशी गोड पोळी जी आहे ते खाऊ घालायची आहे. यानंतर कावळ्याला आपल्याला एक गोष्ट खाऊ घालायची आहे. एक पोळीवरती अळणी भात, त्यावर दही आणि चिमूटभर काळे तीळ असा हा भाताचा घात उद्या आपल्याला कावळ्यांना खाऊ घालायचा आहे. पितृपक्षामध्ये कावळ्याला खूप महत्त्व आहे. आपल्याला माहिती आहे की आपले पितर हे कावळ्यांच्या स्वरूपामध्ये पृथ्वीवर असतात आणि सर्व पितृ अमावस्येला पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे. तर या दिवशी आपले पितर हे पृथ्वीवर असणार आहे, त्यामुळेच कावळ्यांना हा घात जो आहे तो आपल्याला ठेवायचा असतो. यानंतर गाईला सुद्धा आपल्याला उद्या नैवेद्य खाऊ घालायचा आहे. धार्मिक मान्यतेनुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो, ज्यामुळे सुद्धा तिला नैवेद्य दिल्यामुळे आपले पितर आहेत ते संतुष्ट होतात. आता गाईला जो नैवेद्य देणार आहे तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की त्यासाठी तुम्हाला एक पोळी करायची आहे. चपाती पोळी करताना आपल्याला तूप लावून ती पोळी करायची आहे. कुत्र्याला जे आपण पोळी करणार आहे तिला आपल्याला मोहरीचे तेल लावायचे आहे आणि गाईसाठी जेव्हा आपण पोळी बनवणार त्याला आपल्याला तूप लावायचे आहे.
यानंतर त्यावर गुळाचा खडा आणि चिमूटभर काळे तीळ आणि गाईचे शुद्ध तूप टाकायचे आहे. जर असा हा आपण नैवेद्य गाईला खाऊ घातला नक्कीच आपले पितर जे आहे ते प्रसन्न होतील. नैवेद्य देण्या अगोदर गाईची पूजा करा, नमस्कार करा. आपण आपल्या पितरांना नमस्कार करून त्यांच्या त्यांना प्रार्थना करून आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि ह्या ज्या काही गोष्टी आपण त्यांच्यासाठी केल्या आहेत त्यांनी ते स्वीकार करावा आणि त्यांनी आशीर्वाद आपल्याला द्यावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तसेच तुम्हाला चपाती करणे शक्य नसेल तर आवर्जून तुम्हाला गाईला हिरवा चारा सुद्धा खाऊ घालू शकतात. यामुळे सुद्धा पितृदोष कमी व्हायला मदत होईल. तर अशा प्रकारे कुत्र्याला, कावड्याला आणि गाईला तीन वस्तू ज्या आहेत ते आपल्याला खाऊ घालायचे आहे आणि आपल्याला पितरांचा आशीर्वाद जो आहे तो मिळण्यासाठी ह्या ज्या काही गोष्टी आहेत, ते काही उपाय आहेत ते आपल्याला आवर्जून उद्याच्या दिवशी करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.